नमस्कार, मी tanaji karche. आत्ता मात्र भाजप आणि त्यांच्या मित्रपक्षांनी एकत्र येऊन स्थापन केलेली महायुतीमध्ये तणाव वाढायला सुरुवात झाली आहे आणि हा तणाव जसजशी विधानसभा निवडणुका जवळ येतील तसा मोठ्या प्रमाणात वाढताना दिसत आहे. हा तणाव वाढण्यामध्ये मुख्य कारण म्हणजे एक नाव समोर येत आहे, ते म्हणजे शरद पवार. शरद पवार यांच्यावरती भाजपच्या बड्या नेत्यांनी जी टीका केली ती टीका लोकांमधून शरद पवार यांच्याविषयी जी सहानुभूती आहे ती सहानुभूती जास्त मोठ्या प्रमाणात मिळण्यासाठी किंवा वाढण्यासाठी त्याला कारणीभूत ठरत आहे. पाठीमागे एका भाषणामध्ये नरेंद्र मोदी शरद पवारांना भटकती आत्मा म्हटले होते. त्यावेळेस ज्या पद्धतीने महाराष्ट्रातील लोकांनी शरद पवारांच्या बाजूने नरेंद्र मोदी यांना फैलावर घेतलं होतं ते चकित करणार होतं. आता नुकत्याच काही दिवसापूर्वी देशाचे गृहमंत्री अमित शहा हे पुण्यामध्ये एका कार्यक्रमादरम्यान आपल्या भाषणामध्ये शरद पवार यांना भ्रष्टाचार का सरगणा म्हणजे भ्रष्टाचारांचे सरदार असे म्हणाले होते. आणि त्यानंतर ज्या पद्धतीनं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नक्की भ्रष्टाचारी कोण आहे हे एकदाच भाजपने ठरवावं अशा आशयाच्या समाज माध्यमामध्ये पोस्ट फिरू लागल्या होत्या. आणि सुप्रिया सुळे यांना ज्यावेळेस समाज माध्यमांनी प्रश्न विचारला त्यावेळेस त्यांनी समाज माध्यमाला यावरती दिलेले उत्तर अत्यंत मार्मिक होतं. त्या समाज माध्यमाशी बोलताना म्हणाल्या होत्या की भाजपने नक्की भ्रष्टाचारी कोण आहे हे एकदाच ठरवावं. म्हणजे ज्या भाजप सरकारच्या काळामध्ये शरद पवार यांना पद्मविभूषण पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला, त्या शरद पवारांना जर भाजप सरकार भ्रष्टाचाराचा सरदार म्हणत असेल तर तुम्ही त्यांना पुरस्कार कसा दिला असा प्रश्न सुप्रिया सुळे यांनी उपस्थित केला होता. पाठीमागे एबीपी माझा या मराठी वाहिनीच्या माझा कट्टा या कार्यक्रमामध्ये मुलाखत देताना महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री व गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना काही पत्रकार मित्रांनी प्रश्न विचारले होते की भविष्यात तुम्ही राष्ट्रवादीला सोबत घेऊन सत्ता स्थापन करणार आहात का, करू शकता का? त्यावेळी देवेंद्र फडणवीस यांनी ठणकावून पत्रकारांना सांगितलं होतं की राष्ट्रवादी सोबत युती नाही, नाही, नाही म्हणजे नाही. काही जरी झालं तरी राष्ट्रवादी सोबत आम्ही जाणार नाही, राष्ट्रवादीला सोबत घेणार नाही. त्यानंतर अजित पवार यांच्याविषयी बोलताना देवेंद्र फडणवीस म्हणाले होते की अजित पवार यांनी सिंचन घोटाळा केला होता आणि त्या सिंचन घोटाळ्यामध्ये अजित पवार जेलमध्ये जाऊन चक्की पिसिंग पिसिंग अँड पिसिंग. ज्यावेळी याच अजित पवारांना घे-, सोबत घेऊन दोन हजार एकोणीस मध्ये विधानसभा निवडणुका झाल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी सत्ता स्थापन करण्यासाठी पहाटेचा शपथविधी घेतला होता आणि त्यानंतर शरद पवारांनी काहीतरी गुगली टाकली आणि अचानक काहीतरी झालं आणि अजित पवार पुन्हा शरद पवारांची माफी मागून राष्ट्रवादीमध्ये आले. उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वामध्ये महाविकास आघाडी सत्ता स्थापन करते. सत्ता स्थापन होऊन सरकार सुरळीतपणे चालू झाल्यानंतर काही महिन्यांनी नरेंद्र मोदी स्वतःच्या भाषणामध्ये सांगतात की महाराष्ट्रामध्ये सत्तर हजार कोटींचा सिंचन घोटाळा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने केला आहे आणि त्यानंतर काही दिवसात अजित पवार आपल्यासोबत काही आमदारांना घेऊन शिंदे आणि फडणवीस यांच्यासोबत जाऊन सत्ता स्थापन करतात. तेव्हापासून आजपर्यंत अजित पवार यांच्या सिंचन घोटाळ्याविषयी भाजपने एकही शब्द तोंडातून काढलेला नाही. म्हणजे भाजप सोबत जो सत्ता स्थापन करेल त्याने कितीही मोठा घोटाळा केला असला तरी त्याविषयी भाजप काही एकही शब्द काढत नाही. राष्ट्रवादीवर भाजपने आतापर्यंत भ्रष्टाचाराचे प्रखर हत्यार चालवले. ईडी सीबीआयच्या रेड पडल्या, जी पार्टी नॅशनल काँग्रेस पार्टी नसून करप्शन काँग्रेस पार्टी आहे असं उल्लेख केला जात होता, त्याच राष्ट्रवादी सोबत त्याच राष्ट्रवादीला सोबत घेऊन सत्ता स्थापन करण्याचा पराक्रम जो भाजपने केला तो भाजपचा जो पारंपरिक मतदार आहे त्याला बिलकुल आवडलेला नाही. याचा परिणाम आत्ताच झालेल्या लोकसभांमध्ये महाराष्ट्रात ज्या पद्धतीनं भाजपचं पिछाडीवर गेलेलं आहे त्यावरून भाजपची आणि नरेंद्र मोदींची जी लाट आहे ती पूर्णतः ओसरताना दिसत आहे. देशभरात गोहत्या आणि कत्तलखान्यांच्या विरोधामध्ये आवाज उठवणाऱ्या भाजप सरकारचे इलेक्ट्रॉनिक बॉन्ड हे मोठमोठे कत्तलखाने चालवणाऱ्या कंपन्या कसे खरेदी करतात आणि इलेक्ट्रॉनिक बॉन्डच्या माध्यमातून या कंपन्या भाजप सरकारला पैशाची पूर्तता करतात. मग नक्की भाजप सरकार हे कत्तलखान्यांच्या किंवा गोहत्यांच्या विरोधात आहे की कत्तलखान्यांच्या बाजूने आहे, हे त्यांनी भूमिका स्पष्ट करायला हवी असा प्रश्न लोक आता विचारत आहेत. त्यामुळे या सर्व पक्षफोडीच्या राजकारणाला लोक कंटाळले आहेत. महाराष्ट्रातील लोकांना अशा गोष्टी पाहण्याची सवय नाही. कोणाच्या तरी पाठीत खंजीर खुपसणं, कोणासोबत तरी गद्दारी करणे, कोणाला तरी फसवणे यासारखे प्रकार महाराष्ट्रामध्ये चालत नाहीत. लोकांना ते आवडतही नाही. लोक याचं उत्तर आपल्या मतदानातून देत असतात आणि ते आपण लोकसभेला पाहिलं आहे. त्यामुळे येणाऱ्या लोकसभेला महाविकास आघाडी आणि महायुती यामध्ये महायुतीची डोकेदारी डोक डोकेदुखी मात्र जास्तच वाढलेली दिसत आहे. भेटूया नंतर नवीन भागामध्ये नवीन एका विषयाला घेऊन. तोपर्यंत सर्वांची सर्वांनी स्वतःच्या आरोग्याची काळजी घ्या आणि आपल्या नवीन चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.